वड्डी ग्रामपंचायत उपसरपंचपदी रमेश नाईक यांची बिनविरोध निवड. भाजप मिरज विधानसभा प्रमुख मोहन वनखंडे सर यांच्या हस्ते सत्कार करून पुढील वाटचालीला शुभेच्छा दिल्या. मिरज तालुक्यातील वड्डी ग्रामपंचायत उपसरपंचपदी रमेश नाईक यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. लोकनियुक्त सरपंच व यशोधरा राजे शिंदे सरकार यांच्या नेतृत्वाखाली श्री रेणुका देवी ग्रामविकास सरकार पॅनल बहुमताने विजयी झाले होते. एका हाती सत्ता आल्यानंतर वड्डी गावाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी गटनेते महेंद्रसिंह शिंदे सरकार यांच्या मार्गदर्शनाखाली वाटचाल सुरू आहे. सत्ताधारी गटाने रस्ते, गटारी, मुलांना पिण्यासाठी स्वच्छ पाणी अशा विविध विकास कामासाठी दोन कोटीचा निधी आतापर्यंत खेचून आणला आहे. लोकनियुक्त सरपंच, उपसरपंच आणि सदस्य यांच्यामध्ये योग्य समन्वय साधून SANGLI जिल्ह्यातील आदर्श गाव करण्यासाठी वाटचाल सुरू केली. उपसरपंच पदावर सर्व सदस्यांना न्याय देण्यासाठी सहा महिने कालावधी देण्यात आलेला आहे. आज रमेश नाईक यांचा एकमेव अर्ज उपसरपंच पदासाठी दाखल झाला होता, त्यामुळे रमेश नाईक यांची बिनविरोध निवड जाहीर करण्यात आली. यावेळी भाजप विधानसभा क्षेत्र प्रमुख मोहन वनखंडे सर, गटनेते महेंद्रसिंग शिंदे सरकार, लोकनियुक्त सरपंच यशोधरा राजे शिंदे सरकार यांच्यासह स उप सदस्य उपस्थित होते. निवड जाहीर झाल्यानंतर समर्थकांनी गुलालाची उधळण करत जल्लोष साजरा केला. तर वनखंडे सर यांच्या हस्ते नूतन उपसरपंच रमेश नाईक यांचा सत्कार करून पुढील वाटचालीला शुभेच्छा देण्यात आल्या.
उपसरपंच पदाच्या निवडीसाठी उपस्थित वड्डी गावच्या लोकनियुक्त सरपंच यशोधरा राजे शिंदे सरकार आणि मार्गदर्शक महेंद्रराजे सरकार, या गावच्या ग्रामविकास अधिकारी आणि ज्यांची निवड झाली तर रमेश अण्णा नाईक, माझे सहकारी मित्र आणि भारतीय जनता पार्टीचे युवा मोर्चाचे SANGLI शहर जिल्ह्याचे अध्यक्ष श्रीगंबर जाधव आणि आपण या वड्डी गावचे सर्व सदस्य आणि कार्यकर्ते बंधू भगिनी, खरं तर वड्डी गावच्या विकासासाठी महेंद्रसिंग राजेंनी खूप मोठा त्याग करून एवढं हे सगळं गाव एकत्र करून जुळून करून हे पॅनल निवडून आणलं आणि एक उच्च शिक्षित सरपंच मला वाटतं SANGLI जिल्ह्यातली असणाऱ्या आणि लहान वयाच्या असणाऱ्या यशोधरा राजेंच्या नेतृत्वाखाली वड्डी गावचं काम जोमानं चालू आहे आणि त्याला आपण सगळे सहकारी खूप चांगल्या पद्धतीनं सहकार्य करतायत. रमेश अण्णा तर माझे खूप जुने मित्र आहेत, गेली पंधरा वीस वर्ष आम्ही एकत्रित काम करतोय. रमेश अण्णांची खरंच डेप्युटी म्हणून निवड झाल्याबद्दल मी भारतीय जनता पार्टी मिरज विधानसभा क्षेत्राच्या वतीनं त्यांचं मनपूर्वक स्वागतही करतोय आणि पुढच्या कार्यासाठी शुभेच्छा देतोय.
Bureau report, S B N Marathi, Miraj.